नमस्कार गुरुजन मित्रमंडळी, श्री क्षेत्र नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत हा पैसखांब व हे श्री ज्ञानेश्वरी रचनास्थान. या अगोदर आपण ज्ञानेश्वरीतील अध्याय क्रमांक 1 मधील ओवी क्रमांक 111 ते 115 याचा सरळ अर्थ आपण पाहिलेला आहे. एक तरी ओवी अनुभवावी यानुसार आपले जीवन बदलून टाकणारे ज्ञानेश्वरीतील अध्याय क्रमांक 1 मधील ओवी क्रमांक 116 ते 120 व त्याचा मराठीतील सरळ अर्थ आज आपण ऐकणार आहोत. चला तर सुरू करूया ओवी क्रमांक 116. त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. ओवी क्रमांक 116. आता याचेनी बळे गवसले, हे दुर्ग जैसे पन्नासिले, येणे पाडे थेकुले लोकत्रय. आता या सैनिकाच्या बळाने शत्रू पळ काढत आहे. शत्रूंनी जणू काही किल्लेच उभे केलेत अशी सैन्याची रचना आहे. या सैन्याच्या अफाट ताकदीमुळे आणि अभेद्य व्यूहरचनेमुळे शत्रू सैरावैरा पळत आहे. यापुढे संपूर्ण जग देखील त्याच्यापुढे काही नाही, ते सहज जिंकता येईल असं या ओवीचा अर्थ आहे. आता यांनी आपल्या सामर्थ्याने आवरून या सैन्याची अशी रचना केली आहे की जसे काय किल्लेच बांधले आहेत, याच्यापुढे त्रिभुवनही कपदार्थ आहे असं या ओवीतून आपल्याला बोध होतो. यानंतर आपण पाहणार आहोत ओवी क्रमांक 117, अध्याय क्रमांक 1 मधील ओवी क्रमांक 117.
ओवी क्रमांक 117. आधीच समुद्र पाही तेथ दुवाडपण कवना नाही, मग वडवानळू तैसे याही विरजा जैसे. आधी असे पहा, समुद्र हा कोणालाच दुस्तर नाही. तशाच त्याप्रमाणे वडनाल सहाय्यकारी व्हावा. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज सांगतात की समुद्र हा आधीच विशाल आहे, त्यात कोणालाही भीती वाटत नाही. ज्याप्रमाणे वडनाल समुद्राला मदत करतो, त्याला सामर्थ्य देतो, त्याप्रमाणे या गंगेच्या पुत्राला म्हणजेच अभिमन्यूला सेनापतीपद लाभले आहे असं सांगून विशाल सैन्याच्या पराक्रमाची आणि सेनापतीच्या सामर्थ्याची तुलना समुद्र व वडनाल संयोग या ठिकाणी केलेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ओवी क्रमांक 118. ओवी क्रमांक 118. ना तरी ओवी क्रमांक 118. ना तरी प्रळयवन ना महावातू, या दोघो जैसा सांधातू, तैसा हा गंगासुतू सेनापती. या ओवीत माऊलींनी कर्ण आणि त्यांच्या सैन्याचे वर्णन केलेले आहे. जसं प्रलय काळात अग्नी व वारा एकत्र येऊन विनाश करतात, त्याप्रमाणे गंगापुत्र आणि कर्ण यांचे सैन्य जोड झाल्याने ते अधिक प्रभावी व अजिंक्य बनले आहे, असा या ओवीचा अर्थ या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. यानंतर ओवी क्रमांक 119. ओवी क्रमांक 119. आता हेनोसी कवन भिडे, हे पांडव सैन्य कीर थोकडे, परिवरची लेणी पाडे दिसतसे. या ठिकाणी या ओवीचा असा अर्थ आहे, आता या सैन्याबरोबर कोण झगडेल? वर सांगितलेल्या आमच्या या सैन्याच्या मानाने हे पांडवाचे सैन्य खरोखरच अपुरे दिसत आहे, असं या ओवीच्या माध्यमातून ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला उपदेश केलेला आहे.
यानंतर आपण पाहणार आहोत ओवी क्रमांक 120 आणि त्याचा सरळ अर्थ. ओवी क्रमांक 120. वरी भीमसेनू वेधू, जो जहाला असे सेनानाथू, ऐसे बोलून मातू सांडिले तेने. या ओवीतून धृतराष्ट्राच्या मनात आलेला विचार स्पष्ट होतो. तो म्हणतो की वर भीमसेन बसला आहे आणि तोच सेनापती झाला आहे असा विचार त्याने केलेला आहे. भीमसेन हा प्रचंड बलवान अधिपती असल्याने त्याला पांडवाच्या बाजूने लढत असल्यामुळे काहीही बोलण्याची गरज त्याला वाटलेली नाही असं या ओवीतून सांगण्यात आलेलं आहे. कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ही विनंती. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.